आपल्याकडे स्किल अर्थातच कौशल्य विकास आणि आर्थिक साक्षरतेला फारसं महत्त्व दिलं जात नाहीये. आपण नोकरी करतो तीच मुळात गरजा भागवण्यासाठी. मी, माझं कुटुंब, दोन वेळचं जेवण, समाधानी आयुष्य अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की पैसा फक्त गरजा भागवण्यासाठी नसतो, तर तो वाढवण्यासाठी असतो. हा बेसिक रूल आपण विसरत चाललोय. असो, तर स्किल शिकण्याची वेळ कदाचित गेली असू शकते, पण आर्थिक साक्षरतेचं शिक्षण घ्यायला वयाची मर्यादा नाहीये. आणि स्किल हे त्या व्यक्तीपुरतं मर्यादित असतात, पण आर्थिक साक्षरतेचं महत्त्व समजलं की पुढच्या सगळ्याच पिढ्या जन्मजातच आर्थिक साक्षर असतात. आर्थिक साक्षरता म्हणजे सोप्या भाषेत पैशाचं नियोजन, investment, tax planning, after retirement plan या चार मुद्द्यांचं एकत्रित नियोजन. मग स्वतःसाठी आणि पुढच्या पिढीसाठी आर्थिक साक्षरतेचे शिक्षण घेताय ना?